Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांचे समर्थन केल्याने शिवसेना शिंदे गटाचे असंख्य संतप्त कार्यकर्त्यांचा खोतकर यांच्याकडे राजीनामा देत केला निषेध व्यक्त. रामगिरी महाराजांनी मुस्लिम धर्मीय संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केल्याने संपूर्ण महाराष्ट्रभर मुस्लिम समाज संतप्त झाला. त्यावरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याच रामगिरी महाराजांची बाजू घेतली. एवढेच नव्हे तर यापुढे जाऊन त्यांनी महाराजांच्या केसाला धक्का लागू देणार नसल्याचं वक्तव्य करून एक प्रकारे रामगिरी महाराजांची पाठराखण केल्याचं पाहायला मिळाले. यावर मुस्लिम समाज संतप्त झाला असून शिवसेना शिंदे गटाचे संतप्त कार्यकर्ते काय असंख्य कार्यकर्त्यांनी अर्जुन खोतकर यांच्याकडे आपला राजीनामा देऊन निषेध व्यक्त केलाय. मात्र एकनाथ शिंदे यांनी ज्याप्रमाणे रामगिरी महाराजांची पाठराखण केली त्याच प्रकारे अर्जुन खोतकर हे सुद्धा पाठराखण करतायत की काय अशी चर्चा मुस्लिम समाजात असून एवढेच वक्तव्य केल्यानंतर देखील अर्जुन खोतकर यांच्याकडून साधा निषेध देखील या महाराज नोंदवण्यात आला नसल्याने मुस्लिम पदाधिकारी व कार्यकर्ते संतप्त झाले असून त्यांनी आपला राजीनामा अर्जुन खोतकर यांच्याकडे दिला आहे. तर मुस्लिम समाजाला फक्त मतदानापुरतं वापरतात की काय अशी चर्चा सध्याला मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांमध्ये सुरू असून नक्कीच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये याचा फटका शिंदे गटाला बसण्याची शक्यता दिसते. दोन दिवसांपासून मुस्लिम कार्यकर्ते पदाधिकारी आपला राजीनामा देणार असल्याची माहिती मिळत होती. यावरून अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी या कार्यकर्त्यांना बोलावून त्यांची बैठक घेण्यात आली. मात्र अर्जुन खोतकर यांनी साधा निषेध देखील नोंदवला नाही. मात्र या कार्यकर्त्यांना समजण्याचा प्रयत्न केला तर पाहायला मिळाले. मात्र संतप्त झालेला मुस्लिम शिंदे गटातील पदाधिकारी कार्यकर्ते यांनी आपला निषेध व्यक्त करीत अर्जुन खोतकर यांच्याकडे आपला राजीनामा दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
हमारा कारण ये है कि जो महाराज ने हमारे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और हमारे इस्लाम पर जो अपशब्द कहा, उसका समर्थन माननीय शिंदे साहब ने किया और मैं वो पार्टी का एक छोटा सा कार्यकर्ता था। तो मेरा इस्लाम मुझे ये गवाही नहीं देता कि जो पार्टी हमारे इस्लाम के ख़िलाफ़ बोले ये मैं उसमें रहूँ। इस वजह से मैंने आज ये इस्तीफ़ा दिया।
कितने लोग हैं टोटल?
मैं अकेला पदाधिकारी हूँ और बाकी हम सब मेरे साथ में जो हमारे भाई लोग हैं, ये सभी शिवसैनिक कार्यकर्ता थे। कम से कम बीस से या पच्चीस लोग होंगे। हम सभी ने आज इस शिवसेना से राजीनामा देते।
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.